नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Gharchi Chav Pallavi Sobatच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. तर आज तुम्ही इथं पाहू शकताय की इथे आपण आणलेली आहे 2 पानांची मेथी किंवा समुद्र मेथी म्हणू शकतो, किंवा काही काही जण ह्याला बेबी मेथी म्हणतात. बरेच जण वेगवेगळ्या नावाने ह्याला बोलतात. पण ही जी मेथी आहे ही आपल्या इथे इझिली मिळत नाही. तर माझ्या इथे तरी नाही मिळत, तुमच्या इथे मिळते का नक्की सांगा मला. आणि ही जी मेथी असते अतिशय पौष्टिक असते आणि ह्याच्याने ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे किंवा बीपीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी ही आवर्जून खाल्ली पाहिजे. तर आता आज आपण ही भाजी कशी धुवायची किंवा कशी बनवायची, कशी कापायची हे सगळं पाहत असणार आणि मग आपली रेसिपी पण आपण बघणार आहोत. तर प्रथम आपण काय करणार आहे, तर आता ह्याची जी मुळं जी आहेत ही तुम्ही पाहू शकता, हे खूप जास्त मोठी नाहीये, तर ही ओके. पण जर का तुमच्याकडे जर का असेल जे मुळं खूप मोठी असेल तर ते तुम्ही कट करू शकता, नाही केली तरी चालतील. थोडासा कडवटपणा असतो या मेथीमध्ये, म्हणून ही जास्त शुगरसाठी किंवा बीपीसाठी खूप लाभदायक असते. तर आता आपण एक गड्डी मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपण ह्याची कटिंग करणार आहोत. तर जर का तुमच्याकडे लांब हे असतील, मुळं असतील तर तुम्ही ते मुळं अशी काढून घ्यायची, बाजूला ठेवून द्यायची, ती काय आपल्या कामाची येणार नाही. पण प्रथम आपण ही जे बांधलेली असते ना ती आपण खोलून घेणार, पूर्ण खोलून हे सोडायची नाही हाताने, ओके. आणि ह्याला बारीक आपण चिरून घेणार आहोत, म्हणजे एकदम बारीक पण नाही, जसं आपल्याला चिरता येईल अशा पद्धतीने आपण ही पहिली चिरून घेणार आहोत. आणि ही वाळूतली असल्यामुळे काय होतं, ह्याच्यामध्ये खूप माती असते आणि रेती असते, म्हणजे तर त्याला आपल्याला 6 ते 7 वेळा जितकेंदा तुम्ही धुता येईल ना तितकेंदा त्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही मेथी कापून घेतोय आणि स्वच्छ वाहत्या पाण्यामध्ये मी 2 ते 3 वेळा धुवून परत तुमच्याकडे जुळते. तर आता तुम्ही पाहू शकता मी मेथी स्वच्छ 5 ते 6 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण एका चाळणच्या मदतीने ह्याला आपण पाणी निथळत ठेवतोय, ओके. तर त्याचबरोबर आपण आता तयारी लागणारे जे साहित्य आहे ना त्याची तयारी करून ठेवलेली आहे. तर इथे मी भरपूर कांदा घेतलेला आहे, जवळजवळ 4 ते 5 मोठे मोठे कांदे मी घेतलेले आहे. जेवढा कांदा आपण त्याच्यामध्ये घालू तितकी ती चविष्ट बनते. तर कांदा, 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या, हिरवी मिरची चवीनुसार तुम्हाला जसं तिखट लागेल तसं 4, मी इथे 4 घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे एक टिप देऊ शकते की इथे आपल्याला किसलेलं खोबरं जे असतं ते वापरण्याचे पण ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्हाला वापरायचं तर तुम्ही वापरू शकता, ह्याच्याशिवाय सुद्धा बनवू शकता. पण ह्याच्याने जरा एक काय म्हणू शकतो आपण कोकणी स्टाईलची जरा एक चव लागते आपल्या ह्याला. तर जर का तुमच्याकडे किसलेलं खोबरं किंवा खवलेलं खोबरं नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट जे मिळतंय त्याला थोडंसं पाण्यामध्ये भिजत ठेवून त्याची पूर्णपणे आपण अशी बनवू शकतो किसलेलं खोबऱ्यासोबत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे रोजचे मसाले, म्हणजे जिरे, हळद, हळद पण ऑप्शनल आहे, आणि आपल्याला राई, हेच आपल्याला लागणार आहे. तर आता आपण सुरुवात करूयात आपल्या भाजीची फोडणी द्यायला.
तर आता इथे आपण कढई ठेवलेली आहे आणि ती आता छान तापलेली आहे. आपण ह्याच्यामध्ये घालतोय 2 ते 3 चमचे तेल. मग आपण घालणार आहोत हिंग. हिंग आपण चांगलं मिक्स करून घेतोय. येस, आता आपण ह्याच्यात घालतोय जिरे. मग आपण घालतोय आपला चिरलेला कांदा. तुम्ही जास्त कांदा घ्या. ही भाजी शिजून जशी आपली नॉर्मली भाजी असते मेथीची शिजून कमी होते, त्याच पद्धतीने ही सुद्धा तशीच असते. ठीक आहे. आणि कांद्यामुळे याला खरं तर सगळ्यात जास्त चव येते. आता आपण ह्याला छानपैकी सॉटे करून घेऊयात. तर आता आपण कांदा छानपैकी याच्यामध्ये सॉटे करून घेतलेला आहे आणि हा थोडासा पिंकिश ब्राउनिश होईपर्यंत आपण वाट बघणार आहोत. आणि आता आपण घालणार आहे ह्याच्यामध्ये थोडं अजून ब्राउनिश झालं की आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. कांद्यालाही पाणी सुटलेलं आहे. आता थोडासा ब्राउनिश कलर येत आहे त्याला, जिऱ्याचा आणि ह्याचा एकजीव झालेला आहे. तर आता आपण इथे मीठ घालून घेऊया प्रथम. त्याचबरोबर आता आपण घालणार आहोत आपलेले लसूण. आपण जे बारीक चिरून घेतलेले आहेत लसूण, हिरव्या मिरच्या पण आपण ऍड केल्या आहेत. लसूण हिरवी मिरची आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत छानपैकी. लसणाचा आणि मिरचीचा फ्लेवर एकमेकांबरोबर म्हणजे कांद्याबरोबर छान मिक्स झाला पाहिजे, त्यासाठी आपण आता ह्याला थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. आता आपण पाहू शकता आणि आता लसूण आणि मिरचीचा असा सुगंधही छान सुटलेला आहे, मिक्स झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी म्हणजे अगदी किंचित, खरं तर नाही घातली तरी चालते, ऑप्शनल आहे, पण थोडीशी आपण अगदी जराशी हळद ह्याच्यामध्ये घालणार आहोत. नाही घातली तरी चालेल, पण जर का तुम्हाला घालावीशी वाटत असेल किंवा तुम्हाला तो कलर असा मेथी बरोबर छान वाटत असेल तर तुम्ही नक्कीच घाला. आता आपण ऍड करतोय आपली चिरलेली मेथी.
आता आपण अशा पद्धतीने जी आपली मेथी ऍड करून घेतलेली आहे त्याला आपण आता पुन्हा एकदा एकजीव करून घेऊयात. कांदा, मेथी, लसूण, मिरची सगळं एकजीव झालं पाहिजे. आणि मग आपण ऍड करणार आहोत ह्याच्यामध्ये आपलं खोबरं. पुन्हा वाफेवर शिजवायला ठेवून देऊया. तर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असाल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. तुम्ही कधी बनवली का ही भाजी, कधी टेस्ट केली आहे का आणि तुमच्या इथे ही मिळते का, इझिली मिळते का, नक्की कळवा. आणि कुठून पाहताय हा व्हिडिओ मला तेही कळवा. माझ्या इथे तर ही इझिली मिळत नाही. मी जसे फिरायला गेले होते तेव्हा तिथून ही भाजी घेऊन आली आहे मी. आपण ह्याला आता थोडं 5 मिनिटं वाफेवर ठेवूयात. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा आपली भाजी छान शिजत आलेली आहे. हे जे पाणी आहे हे आपल्याला आटू द्यायचं अजून. पण जर का तुम्हाला थोडीशी काय म्हणू शकतो आपण, जरा सॉफ्ट भाजी पाहिजे असेल, एकदम कोरडी कोरडी नसेल तर तुम्ही इथे बंद करू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कुठून पाहताय व्हिडिओ ते देखील मला कळवा. आपली भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता ही कशी दिसते.